देशहिताचे ठेवून भान, चला करूया मतदान. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. सौजन्य जालना आंदोलन न्यूज.
आमच्या आई बहिणीवर लाठीचार्ज करणाऱ्यांचं करायचं काय? हरामखोरांचं करायचं काय? आमच्या आई बहिणीवर लाठीचार्ज करणाऱ्यांचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा, एक मराठा,
रावसाहेब दानवे यांच्या प्रचारात मराठा आंदोलकांचा राडा. रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ आलेल्या हरिभाऊ बागडे यांना जावे लागले मराठा आंदोलकांच्या रोषाला सामोरे. हरिभाऊ बागडे यांना मराठा समाजाने केला विरोध. आल्या पाऊले बागडे परतले माघारी. जालना लोकसभेचे महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ पळशीत आले असता मराठा समाजाने त्यांना विरोध करत जोरदार घोषणाबाजी केली आहे. भाजपचा बालेकिल्ला असलेल्या जालना जिल्हा यंदा भाजपाचाच राहणार का हे पाहणे आता महत्त्वाचे असणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पळशी गावात भाजपा आमदार हरिभाऊ बागडे यांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागले. आज बागडे जालना लोकसभेचे महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ पळशीत आले असता मराठा समाजाने त्यांना विरोध करत जोरदार घोषणाबाजी केली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाजाने बागडे यांना यावेळी चांगलेच धारेवर धरल्याचं बघायला मिळाले. आमच्या आई बहिणीवर लाठीमार करणाऱ्याच करायचं का, खाली मुंडकं वर पाय यासारख्या घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. तर दुसरीकडे विकासाचा वनवे रावसाहेब दानवे अशा घोषणा भाजप कार्यकर्त्यांकडून देण्यात येत होत्या. त्यामुळे काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. भाजपाचा बालेकिल्ला असलेल्या जालना जिल्हा यंदा भाजपचाच राहणार का हे पाहणे आता महत्त्वाचे असणार आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा समाज आक्रमक होत असून दानवे यांचा होम ग्राउंड विरोध होतोय. त्यामुळे दानवे खरंच सहाव्यांदा विजयाचा गुलाल उधळणार का असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
रावसाहेब पाटील दानवे दादा, तुम आगे बढ़ो. रावसाहेब पाटील दानवे दादा, तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टी महायुतीचा, भारतीय जनता पार्टी महायुतीचा, भारतीय जनता पार्टी महायुतीचा. रावसाहेब पाटील दानवे दादा, तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता.